नमस्कार, Suchita Teacher या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात अकरा ते चौदाचे मराठी पाढे. हे रोज एक एक पाढा माझ्या मागे म्हणा आणि पाठ करा. चला तर पाढे म्हणूया. पाढे अकरा ते चौदा. अकराचा पाढा. अकरा एके अकरा, अकरी दुणे बावीस, अकरी त्रिक तेहतीस, अकरी चौक चौवेचाळीस, अकरी पाची पंचावन्न, अकरी सक सहासष्ट, अकरी साती सत्याहत्तर, अकरी आठी अठ्ठ्याऐंशी, अकरी नव्वे नव्याण्णव, अकरी दहा एकशे दहा. बाराचा पाढा. बारा एके बारा, बारा दुणे चोवीस, बार त्रिक छत्तीस, बार चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बार सक बहात्तर, बारा साते चौऱ्याऐंशी, बारा आठे शहाण्णव, बार नव्वे एकशे आठ, बारा दहा एकशे वीस. तेराचा पाढा. तेरा एके तेरा, तेर दुणे सव्वीस, तेर त्रिक एकोणचाळीस, तेर चौक बावन्न, तेरी पाची पासष्ट, तेर सक अठ्ठ्याहत्तर, तेरी साती एक्क्याण्णव, तेरी आठी एकशे चार, तेरी नव्वे एकशे सतरा, तेरी दहा एकशे तीस. चौदा एके चौदा, चौदा दुणे अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस, चौदी चौक छप्पन, चौदी पंचे सत्तर, चौदी सक चौऱ्याऐंशी, चौदी साते अठ्ठ्याण्णव, चौदी आठे एकशे बारा, चौदी नव्वे एकशे सव्वीस, चौदी दहा एकशे चाळीस.